नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच लोंढे इलेक्ट्रिकलचा सोलार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचे आयोजक होते प्रसाद लोंढे.
ओके, आणि प्रथम क्रमांक आहे संजय देशमुख. संजय देशमुख. जर यांच्या आवडीने नाही ऐकलं तर तुम्हाला ती सूट मिळणार आहे. जोरदार टाळ्या.
त्या घरामध्ये जर 3 1 2 3 म्हणजे लाईट बिल मीटर जे आहे ते जर 5 मीटर असेल तर आपण 5 सुद्धा सोलार सिस्टीम बसवू शकतो. पण त्या सोलार सिस्टीम मध्ये आपल्याला सबसिडी जी आहे ती मीटरसाठी दिलेली आहे आपल्याला. एका मीटरला एक सबसिडी. तर जे काही आपण त्याच्यामध्ये सबसिडीसाठी अप्लाय करणार ते मीटर सगळे वेगवेगळे पाहिजे. प्रत्येक मीटरला एक सबसिडी भेटणार, म्हणजे ते पाचही मीटर वेगवेगळ्या नावे पाहिजे, ते सिंगल नावाने सबसिडी भेटत नाही. आणि पाचही जणांचं जे आहे बँकेचं अकाउंट वेगवेगळं पाहिजे.
लकी ड्रॉचा बाउल पूर्ण हॉलमध्ये फिरवला जाईल. ज्यांना सोलार सिस्टीम बसवायची, आपला जनजागृतीचा जो कार्यक्रम सुरू केला होता तो आपण गणेश उत्सवापासून सुरू केला होता आणि गणेश मंडळांना आपण अनेक गणेश मंडळांना स्टँडीज दिल्या होत्या. त्या स्टँडीज समोर आपल्या भजनी मंडळाच्या महिलांनी सेल्फीज काढलेल्या आहेत आणि आपल्याला पाठवल्या आहेत. त्यांना आपल्याकडून आकर्षक इथे भेटवस्तू मिळते. सर्व भजनी मंडळातील महिलांना विनंती आहे की मंचावर यायचं आणि आपलं गिफ्ट घरी घेऊन जायचं. आणि वेळेत आल्याबद्दल खूप खूप आभार. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे आपल्या सर्व महिलांसाठी. मंचावर
पाठीमाग फोकस आहे.
हे काय वरती का लावलं ते?
ते हे.
रिजनेबल म्हणताय, रिजनेबल असं होतं. सगळं सेम आहे, फक्त कॉस्मेटिक आहे. आणि तुम्ही सगळीकडे बघता की सोलार सिस्टीम
झालं मागे या.
टोटल झालं का लगेच बिल.
सरळ बरं, सरळ बरं, सरळ दिसलं पाहिजे. ए शंभू, ओके, रेडी, समोर लक्ष. 3 and start.
मी प्रसाद लोंढे. आज जे आहे गणेशोत्सवामध्ये जे आपण कॅम्पेन घेतलं होतं सोलार जनजागृतीचं, त्याचा आपण आज समारोप केला छत्रपती शिवाजीनगर इथं मंगल गार्डनमध्ये. त्यामध्ये जसं की आपण सगळ्यांना कमिटमेंट केलं होतं की ज्या पहिल्या 101 सेल्फीज आहेत त्यांना आपण आकर्षक भेटवस्तू देणार, ते आपण जसं बोललो होतं त्यानुसार आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ज्या सेल्फीज आपल्याकडे आल्या होत्या, काहींनी टॅग केल्या होत्या, काहींनी आम्हाला पर्सनली व्हॉट्सअपवरती टाकल्या होत्या, त्या सर्वांना आम्ही गिफ्ट दिलेत. त्याप्रकारे आमच्या कॅम्पेनमध्ये आम्ही जे ठरवलं होतं की आपण त्याच्यामध्ये तीन गणपती बाप्पांच्या आशीर्वादाच्या रूपाने आपण सगळ्यांना सूट देणार. या सूट रूपी आपण 51,000, 21,000 आणि 11,000 असे तीन आपण लकी ड्रॉमध्ये लकी ड्रॉस आपण हे काढले. त्याही लकी विजेत्यांना आपण लोंढे इलेक्ट्रिकल्सतर्फे त्यांच्या घरावरच्या सोलार सिस्टीमवरती आपण सूट देणार आहोत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या सगळ्यांचं मी आभार मानतो व सोलारविषयी त्यांनी जी माहिती आमच्याकडनं घेतली किंवा स्टँडर्ड सोलार सिस्टीमबद्दल त्यांनी जे काही प्रश्न विचारले, त्यांच्या शंका त्याचं निराकरण जे केलं, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर आनंदी आहे की आज एवढ्या संख्येने सगळे उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आणि आज तुम्ही एक घोषणा पण केली, रजिस्ट्रेशन करणाऱ्यांना 5,000ची सूट वगैरे काय, तर ते हे कसं असणार आहे?
आज जे म्हणजे आज इथून जे सोलार सिस्टीम बसवण्यासाठी आले होते त्यांच्यासाठी आम्ही एक लास्टला एक ऑफर केली होती की जे कोणी सिस्टीम याच्यामध्ये बसवेल आज त्याला आपण 5,000 रुपयांचं डिस्काउंट आमच्यातर्फे इनकॅश करणार आहोत. कारण की भरपूर लोकांना असं वाटायला म्हणजे जे आले होते ते एक आशेने आले होते, त्यांच्या आशेचा कुठेही त्यांना म्हणजे मनातनं असं वाटायला नको की आपण आलो आपला इथे विजेता ठरलो नाही म्हणून त्यांना कुठे हे नाही झालं पाहिजे.
त्यांचं
सोलार सिस्टीम बसवल्यानंतर काय फायदा होणार आहे म्हणजे सर्वसामान्य जनतेचा?
सर्वसामान्य जनतेला सोलार सिस्टीमचा फायदा म्हणजे आज जे वीज बिल जे आहे जे आपल्याला येतं, साधारणतः महिन्याला जे आपल्याला 360 युनिटपर्यंतचं जे काही वापर आहे त्या वापरावरती आपल्याला पूर्णपणे म्हणजे शून्य लाईट बिल होऊन जाईल त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला लाईट बिल जे आहे ते येणार नाही. हा सगळ्यात मोठा या जी प्रधानमंत्री सौर कृषी प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्याच्यामार्फत केंद्र सरकारकडून दिला जाणारा सगळ्यात मोठा फायदा आहे की 360 युनिटपर्यंतचं लाईट बिल जे आहे ते कंप्लीट शून्य होतं. त्याला गव्हर्नमेंटकडनं सबसिडीसुद्धा आहे.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने आम्ही जे आज या प्रोग्राममध्ये स्टँडर्ड सोलार सिस्टीमबद्दल की स्टँडर्ड सोलार सिस्टीममध्ये तुम्ही जेव्हा विकत घेतात तेव्हा कोणत्या गोष्टी त्याच्यात बघून घेता तुम्ही किंवा स्टँडर्ड काय असतो, एखादी सिस्टीम तुम्ही परचेस करताय त्याच्यामध्ये स्टँडर्ड काय असतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय घेणार त्याच्याबद्दल जे आम्ही मार्गदर्शन केलं. कुठेही तुम्ही सोलार सिस्टीम घेताना या गोष्टींचं तुम्ही बघून घ्या. माझ्याकडनं सोलार म्हणजे लोंढे इलेक्ट्रिकल्सकडनं तुम्ही सोलार सिस्टीम जरी नाही बसवली तरी इथूनही तुम्ही बसवता, फक्त या स्टँडर्ड गोष्टी ज्या आहेत त्या बघूनच सोलार सिस्टीम घ्या, जेणेकरून ती सिस्टीम लॉंग टर्म 30 वर्ष टिकेल आणि जास्तीत जास्त लोकांना सोलार ही खूप फायदेशीर आहे असं होईल. किंवा नाहीतर जर स्टँडर्ड सोलार सिस्टीम नाही केली तर जे प्रॉब्लेम्स येतील त्या प्रॉब्लेम्समध्ये सगळेजण त्या सोलारचं जे आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी त्याच्याबद्दल वाईट मत बनायला नको. या एका गोष्टीसाठी आपण सोलारचा हा जनजागृतीचा कार्यक्रम ठेवला.
सोलार सिस्टीम बसवायचं तर
सिस्टीम बसवायची असेल त्यांनी आमचं शॉप जे आहे, आमचं ऑफिस जे आहे मोरया मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट शेजारी आहे, शॉप नंबर 4 मोरया मंगल कार्यालयाच्या बाजूला शिवाजीनगर. आणि माझं जे ऑफिसचं गोडाऊन आहे ते मोरया मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्टली समोर आहे. लोंढे इलेक्ट्रिकल्स नावाने तुम्ही त्याच्यामध्ये येऊन इन्क्वायरी करू शकता. तुमचं फ्री कन्सल्टेशन, साईट व्हिजिट, तुमचं लोन करायचं असेल त्याच्याबद्दलही आमच्याकडनं 100% सपोर्ट मिळेल.
आपलं नाव?
प्रसाद लोंढे.
ओके, धन्यवाद.
माझं नाव शंभूराजे आणि मी ऑलरेडी त्यांचा कस्टमर आहे आणि मला त्यांची सेवा म्हणजे त्यांची जे काम आहे ते मला मी खूप आधीपासून ओळखतो. त्यांचं काम प्रामाणिकपणे पूर्ण रीतीने आणि जे आपल्याला अजून चांगल्यात चांगलं जे आपण करू शकतो, तर मला आत्तापर्यंत 0 रुपये म्हणजे वीज बिल आलेलं आहे, 0 रुपये. तर मी त्यांच्या कामामुळे इतका सॅटिस्फाय आहे आणि आज कार्यक्रमाला आलो तर त्यांनी मला अजून इतक्या स्पष्टपणे सगळ्या माहिती सांगितल्या. मी त्याच्यामुळे अजून माझ्या सर्व मित्रपरिवारांना हे सांगतो की तुम्ही पण या आणि तुम्ही पण एकदा कन्सल्टेशन म्हणजे कन्सल्ट करून बघा, त्यांच्यासोबत विचारपूस करून बघा आणि सोलर पॅनल वगैरे बसवून घेतो.
तुम्ही सोलार सिस्टम केव्हापासून आहे?
माझ्याला झालेलं आहे 2 वर्ष.
अच्छा, काय फायदा झाला नेमका?
मला आत्तापर्यंत तर माझं जनरेशन पूर्णपणे झिरो झालेलं आहे, म्हणजे मला लाईट बिल येत नाही थोडक्यात.